नमस्कार. सुविचार भाग एकोणीस. सुविचार भाग एकोणीस. झाडावर प्रेम करणारी माणसं, झाडांवर प्रेम करणारी माणसं सदैव प्रसन्नच असतात, सदैव आनंदीच असतात. लक्षात ठेवा. सुख हे सापडत नाही, सुख हे सापडत नाही, तर ते निर्माण करावं लागतं. सुख हे निर्माण करावं लागतं, लक्षात ठेवा. इतरांना खाली पाडणारी व्यक्ती, इतरांना खाली पाडणारी व्यक्ती ताकदवान नसते, ताकदवान नसते. तर पडलेल्यांना उचलणारी व्यक्ती, तर पडलेल्यांना उचलणारी व्यक्ती महान असते, ताकदवान असते. लक्षात ठेवा. धन्यवाद.